वरती
नाही, असं का बरं यांना तुम्ही अशी अशी वागणूक नाही, तो जे सांगतो अशी वागणूक दिली का तुमच्या कार्यालयाने त्यानं?
मला एवढाच प्रश्न विचारायचा आहे. केलेली साहेब, मी खोटं कधीच बोलत नाही.
मला एक सांगा की एक सांगा, तो सामान्य नागरिक आहे, बाळा मोबाईल देते आपल्या ब- फो- यांच्याकडे माईक आहे.
मी तुमच्या दोनदा आलो होतो साहेब, तुम्ही माझ्या संग खोटं बोलताय.
सर.
अं, मला एक सांगा, तो एवढा सामान्य नागरिक आहे, त्याच्याबरोबर जर आपलं डिपार्टमेंट असं वागत असेल, मला तुम्ही आज इथून ही आमसभा संपल्यानंतर त्याचं काय ते बघायचं आणि मला कळवायचं तुम्ही का त्याला लाभ कधी देणार आहे आपण, त्याचा कितवा नंबर आहे.
सर. चालेल सर.
नाही तर उद्या किरण लामटे एखाद्यासाठी फोन करणार, तुम्ही त्याला पहिलं काढून देणार आणि असे गरीब लोक मागे राहणार तर नाही जमणार मला.
चालेल सर, मी चेक करून घेईन.
चल ठीक आहे, तू आज ही आमसभा संपली, आता घरी जा.
मी सर शेळ्यावरून माहिती दिवस काढतो, मला जमीन प्रॉपर्टी काहीच नाही, मी दुसऱ्या जिथं आहे सर्व काही.
तहसीलदार साहेब, स्पेशल केस म्हणून हे प्रकरण तुम्ही हातात घ्यायचे. चल ठीक आहे. ए बेटा, ए इकडं बघ माझ्याकडं. अं, इथले आम तुला घरी जायचं तर घरी जा, दुपारी तीन चारच्या नंतर तू तहसीलला जाशील. हा, किंवा मग सोमवारी ऐक, तुला आज नाही जमलं तर सोमवारी जा. हा हा, आणि सरांना नंबर सांग तुझा,
सोमवारी सर. सत्याहत्तर झिरो नऊ एकशे पन्नास एकशे नऊ.
नाव सांग तुझं. आहे नाव
शिवाजी रामनाथ पांडे,
शिवाजी रामनाथ पांडे, गुरवजाप ना?
गोरोजाब.
ओके, त्याला पाहिजे फोन करून बोलवून घ्या तुम्ही असताना.